देशाविरुद्ध असं कोणी निर्णय घेत तिथं राजकारण करायचं नसतं शरद पवार काश्मीर मध्ये जे झाले त्या प्रश्नाकडे सगळ्या देशवासियांनी एका विचाराने राहिले पाहिजे राजकारण नाही जी घेतली ती भारताच्या विरोधी घेतली आहे देशाच्या विरुद्ध असं कोणी निर्णय घेते तिथे राजकारण करायचं नसतं त्या दृष्टीने आम्ही लक्ष घातले सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली त्यामध्ये आमच्या पक्षाच्या वतीनं सुप्रिया सुळे उपस्थित होत्या पण सरकारने हे अधिक गांभीर्याने घ्यायला पाहिजे असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले पाहूया पुढे ते काय म्हणतात एका राजकारण आणायचे नाही जे कोणी अतिरेक ॲक्शन घेतली ती भारताच्या विरुद्ध आणि देशाच्या विरुद्ध ज्यावेळेला ॲक्शन होते तिथे राजकीय बंद करायचं होते त्या दृष्टीने आम्ही त्याच्यात लक्ष लागतो काल ग्रहांची आणि संरक्षण म्हणजे बैठक बनवली सर्व पक्षीय होते आमच्या पक्षाच्या वतीनं सोप्या सुळे त्या बैठकीमध्ये आदर असतो त्यांनी वाढी त्याच्यावर घेतो तेव्हा आनंद आहे सगळ्या राजकीय भक्तरी या प्रश्नावर केंद्र सरकारला सहकार्य करायची भूमिका घेतली असं माझी विनंती एकच आहे ते काही निर्णय घेतले जातील त्याच्यात आम्ही सरकारच्या विरोध आहोत पण सरकारने हे अधिक गांभीर्याने आणि होतं ते गेले काही दिवस सतत जणांच्या नाही साडीतलं जात होत हे आम्ही उल आम्ही तर काही चिंता नाही ठीक आहे ते होत असायचा आनंद आहे पण जग उदाहरण जर बघीचा होता याचा अर्थ कुठं ना कुठली अजूनही तवशाचा त्याची कवसाचा घालून पाहिजे तर देशाचा हल्ला होत असेल आणि सरकार त्याच्या गांभीर्याने लोन घेत असेल कवसाचं आहे हे मान्य करत असेल तर ती कमसरता काळजी याच्यात तातडीने पावलं सरकार त्याही कामात आम्हाला लोकांचं सरकार सरकारला अगर तर पेहलगाम या ठिकाणी खूप सारे टुरिस्ट होते अशा ठिकाणी अशा प्रकारे आतंकवादी पोहोचतात इंटेलिजन्स फेल्युअर आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला असं आहे की त्या काय हेल्फ असते आता सर्वसाईटी जास्त लोक जास्तच ते जे घडले ते पहिलेगावाने घडले याचा अर्थ आपल्याला जे दहशतवादी करण्याचे युद्ध आपण येस उत्पादन केले हा जो निष्कर्ष करतोय तो थोडा सावध करतो आणि काळजी काही पर्यटक सांगतात की तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात असं विचारून आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या असं म्हटलं जातं कुठल्या वेगळ्या दिशेने चाललं हे सगळं

ह्या घटनेनंतर कालच्या घटलेल्या घटनेनंतर पंतप्रधानांनी वगैरे तुम्हाला फोन करून काय सुरक्षे व्हावं काय करावं याचिका पक्षाचे पक्षाच त्या पक्षाचे कोण नेते तीनशे सक्षल पक्षाच लोकसभेचं मी स

तर अफजल खानाची कबर असो किंवा वक्त कायदा असो किंवा लव असो अशा प्रकारचे मुद्दे काढून वातावरण बिघडण्याचं कुठेतरी काम होतंय आहे असं आपल्याला वाटत नाही का सध्याच्या गोष्टीला प्रोत्साहन देत प्रोत्साहन देण्याच्या काही प्रवृत्ती सवाल त्याचा गैरफायदा घेतो ज्या वेळेला देशात असं वाचवणस आणि सीमेवर नवीन सभेच्या वादळाने दिसतात त्या शासन किंवा विरोधी पक्ष या सगळ्यांनी अतिशय गांभीर्यानं या पक्षाच्या बघितलं पाहिजे आणि हा समज खर तर केंद्रा या संदर्भात राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी आपल्या सहकारी पक्षाच्या नेत्यांच्या मार्फत केली जाते कारण ते फेल्युअर आहे आणि ते फेल्युअर लपवत आहेत आणि आता त्यांनी मान्य पण केलेलं आहे रिजॉर्वजीने स्पष्ट सांगितले की एखादी चूक झाली असेल म्हणून त्यांना शोधून त्याच्यामध्ये आवश्यक अत्या मग असं वाटतं का ही लढाई होती ती धर्माच्या विरोधात लढाई असं वाटते काय असे की तिथे ऍक्शन घेतलं ऍक्शन झाली होती याच्या आधी तीन चार ठिकाणी अति केलेले होते तेव्हा धर्माशी चर्चा झाली होती आज धर्माची चर्चा कस आज माझं म्हणजे असं की घडल्याचे वाईट ते आव्हान देशाला त्याला सेफ्टी आहे न्यायालय आहे काय युनिट कर एक धार्मिक कंस आहे असे काम तुम्ही करते निवडणुका निवडणूक आले की अशा प्रकारचे हल्ले निवडणूक आल्या की अशा प्रकारचे हल्ले होतात बिहार ची निवडणूकयांनी तत्पूर्वीच हल्ला झालेला आहे एक एक पिक्चर आहे स्पीड आहे असं सार्वजनिक

लोक जायचे काही काश्मीरचं नाव काय नका आणि याचा काश्मीरच्या जनते एक जणीशी वाजलं हा पहिगावचा इश्यू राहला त्याच्यातून काश्मीरमध्ये लोक रस्त्यावर त्याचे युद्ध आणि ते भारताच्या बाजून होणार आहे हे अतिशय जनशिवाज मला काळजी एकच आहे की जे वेळ आहे त्या लोकांचा दिसते लोक जाणार नाही आणि त्याची झळक आणि म्हणून हे जर शासनाने याच्यात अधिक साहेब संरक्षण संरक्षण मंत्री होता काल हल्ला झाला त्याच्यानंतर केंद्र सरकारने सिंधू कराराला स्थगिती दिली पाकिस्तानच्या हद्दीतून विमानं जाणार नाहीत हे घेतली दक्षता घेतली असे वेगवेगळे उपाययोजना वे वे केल्या ह्याच्यामुळे काय दहशतवादाला दहशतवाद थांबेल असेल काय तुम्हाला वाटतं एका देशाने पाकिस्तानला एक वेसे द्यायचे एका केली केली तर लाजवळ असं आपण आज नसतोय उद्याचं उद्या पाकिस्तानी असे निघाली पाकिस्तानी काय निघाली घ्यायचे त्यांचं विमान तुमच्या आधी येणार नाही हे जे तुम्ही सगळ तर त्यांनी सांग भारताचं विमान त्याच्या देशाचं जाणार संपूर्ण युरोप विमानामध्ये जायचंच आपल्याला पाकिस्तान पाकिस्तानमधून जावं ते जाणं बंद जर केलं तर झुलचा जुलः हा घ्यावा आहे त्याच्यावर प्रवास हा आर्थिक असे दिशा आणि महागावे त्यामुळे आपण निकाल घेते त्याचा आपण पाकिस्तानवर होईल पण पाकिस्तान जक्कम असेल असं नव्हे हेही असे निकाल ये जैसी स्थिति है अरे ऐसी स्थिति में उससे किसी कारी में है सर क्या कहेंगे हिंदी में एक ही सवाल है क्या कहेंगे इस घटना को आप किस तरह से देखते हैं भारत की स्ट्रैटेजी क्या होनी चाहिए लास्ट चीज़ है कि जो कुछ कल हो गया हो गया ये सीधे वहीं से सके इसलिए लास्ट रहा हो गया तो स्थिति में बदलाव आ गए थे इसके बारे में एक असर कब पैदा हो जाएगी स्थिति कल होगी मुझे साफ ये करना है कि आज किसी गलती हो गई कुछ कमियाँ हो गई बाद में देखेंगे आज देशवासी ने एक होकर भारत सरकार को इस बारे में सब कुछ कदम उठाते हैं इसको सहयोग देने का आवश्यकता है और वो काम हो जो करें। सभी पक्ष विपक्ष भी, पक्ष भी ए, एक साथ इकट्ठा सरकार के साथ खड़ा हुआ इस मिलती में यह सब लोगों ने तय किया कि यहाँ का राजनीति है? रवींद्र वस्त्र निकेतन सलगरी घेऊन आले खास लग्न बस्ता ऑफर नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर पंधरा हजार रुपये खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध अप्रतिम लग्न सराई कलेक्शन सुंदर नवरीसाठी साठी भरझरी साड्या नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट आहेरी ऑफर ही सुरू आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पर्यंत रवींद्र निकेतन सलगरी तालुका मिरज